नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळी वाळवण रेसिपीला सुरुवात झालेली आहे. आज मी तुम्हाला उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये साबुदाणा बटाट्याचे पापड कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. करायला अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत, त्याचबरोबर एकदम खमंग आणि कुरकुरीत खुसखुशीत असे पापड तयार होतात. यामध्ये आपण कोणत्याही पापड खारचा किंवा इतर सोड्याचा वगैरे वापर न करता हे बटाट्याचे आणि साबुदाण्याचे पापड करणार आहोत. करायला अगदी सोपे आहे, तुम्ही झटपट काही मिनिटांमध्ये तयार करू शकता. इतके सोपे आणि चवीला एकदम मस्त लागणारे असे पापड तयार होतात. तर ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, ती कशी आहे किंवा काय आहे, त्याचं प्रमाण परफेक्ट किती आहे ते रेसिपीमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणारच आहे. तर पूर्ण रेसिपी पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर इथून पुढे तुम्हाला नवनवीन वाळवणाच्या रेसिपी पाहायला मिळतील, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाण्याचे पापड करण्यासाठी इथे मी 2 मोठी बटाटी घेतलेली आहेत. त्याचबरोबर इथे 1 वाटी साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. तर साबुदाणा छान रात्रभर भिजवून घ्या किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर 5 ते 6 तास तुम्ही हा साबुदाणा भिजवून घेतला तरीही चालेल. आता आपल्याला सुरुवातीला या बटाट्याच्या साली काढून याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत आणि हे पापड तयार करण्यासाठी आपल्याला चिली फ्लेक्स आणि मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला आपण या बटाट्याच्या साली काढून घेऊयात आणि याच्या फोडी तयार करून घेऊयात. म्हणजेच मोठ्या मोठ्या जाडसर अशा याच्या फोडी तयार करून घेतल्या तरीही चालेल. बटाट्याच्या फोडी मी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अशा थोड्याशा जाडसर मोठ्या बटाट्याच्या फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायच्या आणि नंतर त्या पाण्यामध्ये घालायच्या आहेत. आणि इथे मी कुकरमध्ये 6 वाट्या पाणी घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने मोजून आपण साबुदाणा घातलेला आहे त्याच वाटीने मोजून आपल्याला यामध्ये 6 वाट्या पाणी घालायचं आहे. तर आता हे सगळं बटाटा आपण या कुकरमध्ये घालूयात. त्याचबरोबर हा साबुदाणा मी मोकळा करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आणि तो सुद्धा आपल्याला या पाण्यामध्ये घालायचा आहे.
आणि याचं झाकण लावायचं आहे आणि याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. झाकण लावून झालं, आता आपण हा कुकर गॅसवरती ठेवूया. कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतल्या आणि नंतर पूर्ण हा कुकर थंड करून घेतलेला आहे. पूर्ण हे मिश्रण थंड करून घेतलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता याचा थिकनेस मस्त असा आलेला आहे. आता हे आपल्याला मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरवरती आपल्याला हलकसं फिरवून याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून यातलं जे आपण बटाटा घातलेला आहे तो पूर्ण बारीक झाला पाहिजे असं आपल्याला मिक्सरवरती याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळ्या साबुदाणा आणि बटाट्याची मी अशी मिक्सरवरती छानशी एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. पापड घालण्यासाठी अगदी परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. एकदम पाहू शकताय तुम्ही. पापडीसाठी असंच मिश्रण तयार लागतं, कारण जेव्हा आपण पळी पापड घालतो त्यावेळेस एकसारखं असं पडलं पाहिजे तरच तो पापड छान होतो. आणि पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आपलं झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपले एका वाटीसाठी 6 वाट्या पाण्याचं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये चिली फ्लेक्स घाला, नाही घातले फक्त मीठ टाकून केले तरीही चालेल, पण थोडेसे चिली फ्लेक्स घातल्यामुळे चवीलाही हे पापड छान होतात आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची घातली तरी सुद्धा चालेल. व्यवस्थित हे मिश्रण मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपण याचे पापड तयार करून घेऊया. असा एखादा प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि याच्यावरती आता आपण हे पापड घालूयात. तर हे पळी पापड आहे, तुम्हाला जेवढ्या साईजचे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि साबुदाणा पापड आहेत, छान असे वाळल्यानंतर काचेसारखे लखलखीत दिसतात, अगदी पाहता क्षणी खावेसे वाटतात आणि अगदी हलके फुलके असे हे पापड तयार होतात. तोंडात घालताच विरघळणारे असे पापड तयार होतात. तर इथे मी एकसारखे असे मीडियम साईजचे पापड घालून घेते आहे आणि पापड घालून झाल्यानंतर हा कागद जो आहे उन्हामध्ये ठेवायचा आहे आणि हे पापड 2 दिवस उन्हामध्ये छान कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही काढून दुसऱ्या बाजूने पलटून टाकले तरीही चालेल, कारण दुसऱ्या बाजूने जर पलटले तर ते लवकर वाळतील, त्यासाठी दुसऱ्या बाजूने तुम्ही पलटून घालू शकता. तर आता मी हे सगळे पापड अगोदर घालून घेते.
2 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी साबुदाणा बटाट्याचे पापड वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे पापड झालेले आहेत. अजिबात चिरलेले नाहीत किंवा उरलेले नाहीत. जर पीठ चांगलं शिजलेलं नसेल तर त्याला तडा जातो. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे पापड आपले तयार झालेले आहेत. तर आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. कधीही पापड तळताना तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे पापड आपले मस्त फुलतात. तर पहा, तुम्ही पाहू शकता मस्त असे पापड आपले तयार झालेले आहेत. आणखीन एक तुम्हाला तळून दाखवते. तोंडात घालताच विरघळणारे असे आपले हे बटाटा साबुदाणाचे पापड तयार होतात. मस्त असे खमंग खुसखुशीत बटाटा साबुदाणाचे पापड आपले तयार झालेले आहेत. अगदी तोंडात घालताच विरघळणारे असे पापड तयार होतात. तुम्ही पाहू शकताय मस्त असे फुललेले आहेत. अजिबात कडक पापड होत नाही. काही जण यामध्ये पापड खार घालतात, पण आज आपण बिना पापड खार घालता हे पापड बनवलेले आहेत. एकदम मस्त असे खुसखुशीत पापड झालेले आहेत. चवीला सुद्धा एकदम मस्त लागतात. ही पद्धत वापरून नक्की पहा. तुम्हाला ही बटाटा साबुदाणाची रेसिपी, बटाटा साबुदाणा पापडाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील किंवा तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायची असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.